मंडळी, मतदान पार पडल्यानंतर राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात हजारो उमेदवारांचं नशीब आता मतदान यंत्रात कैद झालेलं आहे. यावेळी राज्यात अनेक ठिकाणी हाय व्होल्टेज लढती झाल्याचं दिसलं. या लढतींपैकीच एक लढत झाली ती म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील कागल विधानसभेची. कागलमध्ये हसन मुश्रीफ विरुद्ध समरजित घाटगे अशी थेट लढत झाली. सलग पाच वेळा आमदारकी जिंकलेले मुश्रीफ एकीकडे आणि शरद पवार आणि महाविकास आघाडीचा पाठिंबा असलेले, शिवाय मतदारसंघामध्ये स्वतःची एक वेगळी राजकीय ओळख निर्माण करणारे शाहू उद्योग समूहाचे नेते म्हणजेच समरजित सिंह घाटगे दुसरीकडे, या दोघांमध्येही हाय व्होल्टेज लढत पाहायला मिळाली. अतिशय चुरशीच्या झालेल्या या लढतीमध्ये उमेदवारी जाहीर झाल्यापासून ते अगदी मतदान संपेपर्यंत सगळीकडेच काटेकी टक्कर बघायला मिळाली. आता मतदानानंतर इथला नेमका राजकीय अंदाज काय आहे, राजकीय जाणकारांच्या मते इथं कोणाचं पारडं जड दिसून आलं, हेच आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, आज महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचं मतदान झालं. राजकीय नेते, सेलिब्रिटी यांनी मतदान केंद्रांवरती जात मतदान केलंय. पाच वाजेपर्यंत राज्यात एकूण मतदानाची सरासरी अठ्ठावन्न पूर्णांक बावीस टक्के इतकी होती. त्यातल्या त्यात कोल्हापूरमध्ये लोकांचा उत्साह मोठा दिसला. कोल्हापूरमध्ये साडेपाच पर्यंत सदुसष्ट पूर्णांक सत्त्याण्णव इतकं मतदान पार पडलेलं होतं, तर सहा पर्यंत ते सत्तरच्या आसपास जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. कागलमध्ये साठ टक्क्यांच्या आसपास मतदानाची आकडेवारी समोर आली आहे. दरम्यान शेवटच्या टप्प्यात जास्तीत जास्त मतदान व्हावं यासाठी मतदारांना आवाहन करण्यात आलं. सध्या अटीतटीच्या लढत असलेल्या कागलबद्दल बोलायचं झाल्यास विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती भाजपला सोड चिठ्ठी देऊन तुतारी हाती घेताच समरजित सिंह घाटगेंनी दिवारचा डायलॉग मारत माझ्यासोबत शरद पवार आहेत असं म्हटलेलं होतं. त्यावरून मुश्रीफांनी अब तेरी खेर नाही असं प्रत्युत्तरही दिलेलं होतं. खरं तर या सगळ्या गोष्टींमुळेच त्यावेळेस कागलमध्ये किती टफ फाईट होणार याचा अंदाज सगळ्यांनाच आलेला होता आणि झालं सुद्धा तसंच. अगदी उमेदवारी जाहीर होण्याच्या आधीपासून ते अगदी मतदान पार पडेपर्यंत कागलमध्ये हाय व्होल्टेज राजकीय ड्रामा बघायला मिळाला. मंडळी, मुळात इथले विद्यमान आमदार असलेले हसन मुश्रीफ हे एकेकाळी शरद पवार यांचे निकटवर्तीय म्हणून सुद्धा ओळखले जायचे. राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाल्यापासून मुश्रीफ हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या पक्षात होते. पण राष्ट्रवादीतील अजित पवार यांच्या बंडानंतर मुश्रीफ यांनी शरद पवार यांची साथ सोडली आणि ते अजितदादा यांच्यासोबत गेले. त्याचवेळी ते शरद पवार यांच्या रडारवरती आले. त्यानंतर त्यांच्याबद्दल बोलताना पवार यांनी सांगितलं की हसन मुश्रीफ एक दिवस माझ्याकडे आले आणि मला म्हणाले, आम्ही चाललोय, आमच्यासोबत चला. ज्यांच्या विरोधात लोकांनी तुला मतं दिली त्यांच्यासोबत कशासाठी जायचं हाच प्रश्न मी त्यांना त्यावेळी विचारलेला होता. यावरती हसन मुश्रीफ मला कानात येऊन म्हणाले होते, आम्ही हा निर्णय घेतला नाही तर तुरुंगात जावं लागेल. ईडीच्या भीतीने आणि तुरुंगात जाऊ लागू नये म्हणून या लोकांनी हा सगळा उद्योग केलाय, मात्र आता त्यांना धडा शिकवायला हवा, या गद्दारांना पाडायचंच असं शरद पवार यांनी प्रचारादरम्यान कागलच्या जाहीर सभेत वक्तव्य केलेलं होतं. पवारांच्या या वक्तव्यावरती यानंतर मात्र याच मतदारसंघातून सलग पाच वेळा जिंकून त्यानंतर मंत्रीही झालेले हेवीवेट नेते म्हणजेच हसन मुश्रीफ यांच्याबद्दल मतदारसंघात वातावरण बदललेलं दिसलं. शिवाय शरद पवार गटाचे उमेदवार शाहू उद्योग समूहाचे नेते समरजितसिंह घाटगे यांनी गेल्या वेळी पदार्पणातच चांगली मतही घेतलेली होती. शिवाय गेली पाच वर्ष त्यांनी निवडणूक लढवण्याच्या निर्धाराने नियोजनबद्ध पावले टाकलेली होती. मंडळी, घाटगे यांचा शाहू साखर कारखान्यामुळे कागल आणि कोल्हापूर दक्षिण मतदारसंघात प्रभाव आहे. दरम्यान शरद पवारांनी त्यांच्या पक्षप्रवेशावेळी समरजितसिंह घाटगेंना मंत्रीपद देणार अशी घोषणा केलेली होती, त्यामुळे घाटगेंना बळ मिळून त्यांनी ही निवडणूक त्वेषाने लढली. मंडळी, प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात पंचवीस वर्ष तुम्ही त्यांना मतदान केलं, पंचवीस वर्षात इथं एकही शाळा उभारली नाही, पंचवीस वर्षात एकही मोठं हॉस्पिटल कागलमध्ये का नाही, कोल्हापुरात अकराशे बेडचं रुग्णालय केलं, किमान पाचशे बेडचं रुग्णालय कागलमध्ये का आणलं नाही, एक वेळ मला संधी द्या, तुमचा विकास तुमचे परिवर्तन पुढाऱ्यांच्या हातात देऊ नका, तुम्ही तुमचा निर्णय घ्या. ही निवडणूक आता हसन मुश्रीफ विरुद्ध समरजितसिंह घाटगे अशी राहिली नाही, तर जनतेने ही निवडणूक आता हाती घेतलेली आहे. महाराष्ट्र धर्म म्हणजे निष्ठा आहे हे दाखवून द्यायची वेळ आलेली आहे. गद्दारी करणाऱ्यांना त्यांची जागा दाखवून देणारी ही निवडणूक आहे, अशा शब्दांमध्ये समरजितसिंह घाटगे यांनी वक्तव्य केलेलं होतं. त्यांच्या या एकंदरीतच तयारीवरून आणि शरद पवारांच्या इथल्या ताकदीमुळे आणि त्यांना सध्या असलेल्या अनुकूल वातावरणामुळे त्यांनी मुश्रीफ यांच्या समोर कडवं आव्हान निर्माण केल्याचं दिसून आलं. मंडळी, असं असलं तरी सुद्धा एकोणीसशे नव्याण्णव पासून सलग पंचवीस वर्ष या भागातील आमदार असलेल्या मुश्रीफ यांची सुद्धा या मतदारसंघामध्ये खूप ताकद असून पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांचा मोठा प्रभाव आहे. शिवाय अल्पसंख्याक समाजाचे नेते म्हणून सुद्धा त्यांची पश्चिम महाराष्ट्रामध्ये ओळख आहे, ख्याती आहे. शिवाय हेवीवेट नेते असलेल्या मुश्रीफांना यावेळी मंडलिक आणि संजय घाटगे या गटाचा सुद्धा पाठिंबा होता आणि त्यामुळेच या तिघांच्या ताकदीने ही जागा त्यांच्याकडून काढून घेणं इतकं सोपं नाहीये याची जाणीव त्यांच्या विरोधकांना असल्याचं दिसून आलं आणि म्हणूनच शरद पवार, जयंत पाटील आदी नेत्यांनी इथं विशेष लक्ष दिल्याचं दिसून आलं. मंडळी, एकंदरीतच दोन तुल्यबळ उमेदवारांनी एकमेकांच्या ताकदीचा अंदाज घेऊनच दोघांनी सुद्धा आपली संपूर्ण ताकद या निवडणुकीमध्ये वापरल्याचं दिसून आलं. मतदारांच्या प्रतिक्रियांमधून कागलचं वातावरण समरजितसिंह घाटगे यांनी जाम केल्याचं दिसून आलं. धक्कादायकरित्या त्यांच्या बाजूने पारडं झुकण्याची शक्यता अनेक राजकीय जाणकार व्यक्त करतात, पण मोर्चे बांधणीच्या जोरावरती मुश्रीफ सुद्धा टफ दिसून आलेत. मतदारसंघातील काही सर्वसामान्य मतदारांचा कल जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता दोन्हीही उमेदवारांना तिथं संमिश्र प्रतिसाद मिळाला असं लक्षात आलं आणि त्यामुळेच प्रत्यक्ष मतदानात कागलच्या मतदारांनी नेमका कुणाला कौल दिलाय हे येत्या शनिवारीच कळेल असं स्थानिक राजकीय जाणकार सांगतात. पण मंडळी, तुम्हाला नेमकं काय वाटतंय? या कागलची जनता हेवीवेट नेते हसन मुश्रीफ यांनाच परत एकदा सहाव्यांदा संधी देईल की शाहू महाराजांचे वंशज असलेले समरजितसिंह घाटगे यांच्यासारख्या नव्या चेहऱ्याला संधी देऊन ती शरद पवारांच्या मागे उभी राहील? तुमची मतं आणि तुमचे अंदाज आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.